भारतीय लोकशाहीच्या इतिहासातील अत्यंत निर्णायक टप्पा असलेल्या आणीबाणीला यावर्षी 50 वर्ष पूर्ण झाले असून या पार्श्वभूमीवर आज दिनांक 25 जून रोजी दुपारी 12 वाजता आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या आणि हयात असलेल्या व्यक्तींचा गौरव दुपारी 12 वाजता जिल्हा नियोजन भवन येथे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, आमदार सुरेश भोळे, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मीनल करनवाल, महापालिका आयुक्त ज्ञानेश्वर डेरे, निवासी उपजिल्हाधिकारी गजानन पाटोळे आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. आणीबाणीला 50 वर्ष पूर्ण झाली असून या आणीबाणीच्या काळामध्ये विशेष योगदान देणाऱ्या व्यक्तींचा यावेळी गौरव करण्यात आला. आणीबाणीच्या काळात कारावास भोगलेल्या आणि सध्या हयात असलेल्या व्यक्तींचा या प्रसंगी जिल्हा नियोजन भवन येथे गौरव करण्यात आला.
अनिल श्रीकृष्ण तारे यांना विनंती, त्यांनी मंचावरती यावं.
25 जून 1975 आणि या दिवशी चार ओळी फक्त बाहेर आल्या. आणीबाणी लागू करण्यात येत आहे. हे शब्द चारच आहेत, म्हणजे किती कठीण होते. स्वातंत्र्याची शांतता एका क्षणामध्ये भंग करणारे हे चार शब्द, पत्रकारांची गळचेपी, त्यांना गळफास आवरणारे हे चार शब्द आणि जनता जनार्दनाचा आत्माचा आवाज लोकशाही आपण आपल्या देशात म्हणतो ती बंद करण्याचा त्यासाठी लिहिलेले चार शब्द. पण अशाही काळामध्ये खरं म्हणजे कोणाचे धाडस त्यावेळेला नव्हतं. सरकारच्या विरोधामध्ये कोणी बोलेल, कोणी पुढे येईल, पण आपण ज्यावेळेला धाडस दाखवलं, ती हिंमत दाखवली, लोकशाहीचं संरक्षण करण्यासाठी, रक्षण करण्यासाठी आपण पुढे आलात आणि नुसते पुढे आलात नाहीत, अनेक लोकांना त्यावेळेला शिक्षा झाली, अनेक लोकांना अटक झाली, अनेक लोकांचे जे घरदार असतील, त्यांचे काही लोकांचे काय असेल व्यवसाय असतील ते बुडाले, शिक्षण असेल ते बुडालं, व्यवसाय असतील ते गेले आणि याच्यावर सगळ्यांना ठोकर मारून आपण या लढ्यामध्ये उभा राहिला. आता या ठिकाणी आपण सगळ्यांनी भाषणं केली आणि आमचे आभार आपण मानत होतात. मला हे कळतच नाही, आमचा सत्कार या ठिकाणी झाला, हा कशासाठी झाला? आज मला हे सांगावं असं वाटतंय की त्यावेळेला जर आपण या ठिकाणी त्या प्रकारपणे उभे राहिला नसता, या लढ्यामध्ये सहभागी झाला नसता, तर आम्ही सुद्धा या ठिकाणी असतो की नाही या बाबतीत मला शंका आहे खरं म्हणजे.
तुमच्यामुळे आम्ही या ठिकाणी उभे आहोत. तुमच्यामुळे आज आपलं सरकार या ठिकाणी आलं. तुमच्यामुळे मोदीजी या ठिकाणी पंतप्रधान झाले, त्यावेळेला अटलजी पंतप्रधान झाले. आणि इंदिराजींच्या विरोधात, काँग्रेसच्या विरोधात आवाज उठवण्याची कोणाची त्यावेळेला हिंमत नव्हती. तो काळा दिवस, चार शब्द फक्त बाहेर आले 25 जूनला, पण त्यावेळेला तुम्ही आवाज उठवला, तुम्ही उभे राहिला, तुम्ही सगळ्या हाल यातना सोसल्या, अनेक जण जेलमध्ये गेलेत. आता मला गोविंद सांगत होते की आम्हाला सक्त मजुरी म्हणजे कैद्याबरोबर आम्हाला खडी फोडायला लावली, आम्हाला काम करायला लावलं काही त्या सैनिकांना आपल्या, आणि अशा पद्धतीने आपल्या आनंदात अत्याचार सुद्धा झाले. काही जण त्या ठिकाणी गेले सुद्धा निघून. आणि म्हणून हे सोपं नाहीये. आताचा काळ आम्हाला खूप सुकर वाटतोय. आम्ही लाल दिव्याच्या गाड्या घेऊन फिरतोय, आम्ही आमचं सगळा थाटमाट चाललेला आहे. आता आपण या ठिकाणी सांगितलं की त्यावेळेला जे कलेक्टर तुम्हाला रस्त्यावर फिरत होते, पोलीस फिरू देत नव्हते, तुम्हाला उचलून टाकत होते, तुमच्या घरी फेऱ्या मारत होते, चकरा मारत होते. आज तेच पोलीस, आज तेच प्रशासन तुम्हाला पायघड्या टाकतंय. दोन्ही मध्ये गंमत. हा काळाचा महिमा आहे. वेळ बदललाय आणि वेळ बदलला की काय होतं हे आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आज काँग्रेस भुईसपाट झालेली आहे. काय आहे काँग्रेसच्या वेळेला? काही राहिलेलं नाही आज. ते विचार गेलेत. आज आमचा विचार, हिंदुत्वाचा विचार हा सुद्धा आता पुढे आलेला आहे. आणि म्हणून मोदीजी 11 वर्ष झाले आणि नुसते पंतप्रधान नाही तर जगातले सर्वमान्य असे पंतप्रधान, सर्वात लोकप्रिय असे पंतप्रधान हे आमचे मोदीजी या ठिकाणी उभे आहेत. आज देश पुढे चाललेला आहे, विकसित होतोय. आज केवढ्या मोठ्या प्रमाणात आपण 11 वर्षामध्ये काय काय चाललंय आपण बघतात. म्हणजे पूर्वीचा काळ आपण आठवा आणि आताच्या 11 वर्ष आठवा, केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी किती मोठ्या प्रमाणामध्ये बदल या देशामध्ये, या राज्यामध्ये या ठिकाणी होताना आपण बघायला मिळतोय. आज देवेंद्रजी सारखे आता 5 वर्ष मागचे गेले 14 वेळेस, आता पुन्हा या ठिकाणी 5 वर्षासाठी ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले. बघा तुम्ही काय कसं म्हणून. आणि त्यांच्या काळात नुसते मुख्यमंत्री झाले नाहीत तर किती आपण बदल या ठिकाणी बघतोय, केवढा बदल बघतोय. आणि सगळ्याच म्हणजे आमची संस्कृती टिकण्यापासून, इन्फ्रास्ट्रक्चर पासून, सगळ्या गोष्टींमध्ये, कारखाने आणण्यापासून, स्वबळावर उभं राहण्यापासून सगळ्या क्षेत्रामध्ये आपण किती पुढे झालेलो आहोत. पूर्वी आपल्याला युद्ध म्हटलं किंवा काही अशी परिस्थिती आली तर आपल्याला सगळं बाहेर बाहेर अवलंबून राहावं लागलं. आज आपले शस्त्रास्त्र, आपले क्षेपणास्त्र असे तयार झाले की सगळ्या जगामध्ये त्यांची मागणी होते. कोरोनासारख्या संकटाला सामोरं जाऊन आपण आज कुठे चाललेलो आहोत? सगळ्या देशामध्ये, सगळ्या जगामध्ये आर्थिक मंदी आली सगळ्या देशांमध्ये, पण आम्ही ही जे आमचं संकट आलं त्याचं संधीमध्ये रूपांतर केलं आणि आम्ही आज किती पुढे चाललेलो आहोत. ही किमया ही मोदीजींची आहे, ही आपली किमया आहे, ही तुमच्या त्यागामुळे त्या समोर आपल्याला दिसते. आणि म्हणून आपल्याला सलाम करण्यासाठी, म्हणजे आमचा सत्कार करण्याचा प्रश्नच येत नाही, पण आम्हाला वापरून मी आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी मनापासून नमस्कार करतो, नमन करतो.
तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे, अन्यथा ही लोकशाही टिकली नसती. हुकुमशाहीच्या मार्गावर आपण चाललो होतो. कारण नसताना इंदिराजींनी बघ फक्त आता आपल्याला काही अस्तित्व दिसत नाहीये, आपल्या विरोधामध्ये सगळ्या जनमानस त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे, क्षोभ निर्माण झालेला आहे आणि म्हणून त्या ठिकाणी आता आपण आणीबाणी जाहीर करावी. पण आणीबाणीचं झालं उलट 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 त्यावेळेला पुन्हा आपण जोमाने पुढे आलो. लोकांनी ही असलेली आणीबाणी, ही मुस्कटदाबी ही कुठेही भारतीयांना सहन झाली नाही, आपल्या जनतेला या ठिकाणी सहन झाली नाही. आणि त्यानंतर त्यांनी आपली सुरुवात खरं म्हणजे तेव्हापासूनच झाली. अन्यथा पूर्वी गाय वासरू नका विसरू, काही नाही, कोणी कुठे उभे राहा, काश्मीरचे कोणी इथे यायचे, विदर्भात यायचे, ते निवडून द्यायचे, कुठे बिहारचा कोणी कुठे यायचा तो तिकडे निवडून देऊन जायचा. आमच्याकडे बाबूसिंग राठोड होते, जामनेरला चाळीसगाव होते, ते आमच्याकडे बघितले नव्हतं, आम्ही त्यांना बघितलं नव्हतं, इकडे तिकडे दिलं की ते निवडून देऊन जायचे, कोणी कुठे निवडून जायचं, फक्त एकच चिन्ह गाय वासरू काँग्रेस. पण आणीबाणीने त्यांना असा झटका दिला, असा करंट दिला की मग ते नेस्तनाबूतच झाले. काही वर्ष राहिले. पण आज जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती खऱ्या अर्थाने म्हणजे लोकशाही वाचवण्यासाठी. आज आपण बघितलं असेल, संविधानात जाताना, पार्लमेंटमध्ये जाताना मोदीजी अगदी नतमस्तक होऊन त्या ठिकाणी जात आहेत. जी घटना आहे तिला आधी नमस्कार करतायत. अनेक विरोधकांनी प्रयत्न केले, त्यांना घटना बदलायची आहे, त्यांना घटना बदलायची आहे, त्या देशामध्ये हुकुमशाही आणायची आहे, पण बिलकुल नाही. वारंवार मोदींनी सांगितलं की आम्ही घटना बदलणार नाही.